हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी उन्हाळ्यामध्येच असा एक पदार्थ तुम्ही घेऊ शकता की जो उष्णता देखील कमी करेल. असा पदार्थ म्हणजे सब्जा बी. तर सब्जा बी अतिशय गुणकारी आहे. त्यामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स भरपूर मात्रेत तर असतातच, त्याचबरोबर त्यात ALA नावाचं ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स देखील भरपूर प्रमाणात असतं. तर या सर्व गुणधर्मांमुळे फायबर जास्त असल्यामुळे तुमच्या चयापचय क्रिया सुधारते, त्यामुळे तुम्हाला वारंवार भूक लागत नाही, पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि त्याचबरोबर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असल्यामुळे तुमची एक्स्ट्राची चरबी तुमच्या शरीरावर साठू देत नाही आणि जी आहे ते फॅट बर्न होण्यासाठी ते मदत करतं. सब्जा बी घ्यायचं कसं, तर सब्जा बी ह्या बिया असतात ते नेहमी भिजवूनच घ्यायचं. तर एक चमचा जर तुम्ही सब्जा बी भिजत घातलं तर साधारण तिप्पट पटीने ते फुगून एक जेलीसारखं फॉर्म होतं. साधारण ह्या एक चमचा बिया आहेत, एक कप पाण्यामध्ये मी ते भिजत घातल्या होत्या, 15-20 मिनिटांमध्ये ते असं जेलीसारखं फॉर्म त्याचं झालेलं घ्यायचं आहे. तर त्यात लिंबू पिळून तुम्ही घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये मध टाकून घेऊ शकता.